S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चंदगड तालुक्यातील रामपूर येथील कुमार पराग परशुराम येरोळकर यांची एम पी एस सी अराजपत्रित संयुक्त परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये राज्य कर निरीक्षक एस टी आय पदी निवड झाली आहे. त्याचे प्राथमिक शिक्षण दौलत विद्यामंदिर हलकर्णी येथून झाले व नवोदय विद्यालयातून त्याने दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले, तर पुणे येथून बी मेकॅनिकल ही पदवी प्राप्त केली आहे. एम पी एस सीच्या विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असताना त्याने हे यश संपादन केले आहे. दोघेही शिक्षकी पेशात असणारे त्याचे वडील परशुराम येरोळकर व आई पूजा येरोळकर यांनी त्याला दिलेल्या भक्कम पाठिंब्याला त्याने या यशाचे प्रथम श्रेय दिले आहे. तसेच यामध्ये त्याला आजपर्यंत शिक्षण देऊन घडवणाऱ्या विविध शिक्षकांचा यामध्ये सिंहाचा वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. या यशामध्ये माय क्लास पुणे अकॅडमीचे संचालक महेश घारगे यांचे मोलाचे मार्गदर्शन त्याला मिळाले.